मित्रांनो, बऱ्याच लोकांना माहित नाही मेंटेनन्स गाडीचा कसं केला पाहिजे. तुम्ही भले तुम्ही बिगिनर आहात, ॲडव्हान्स आहात, पण तुमचं काम आहे की गाडीची काळजी घ्या. आपलं घरचंच गॅरेज आहे, मामाच्या मुलाचं गॅरेज आहे, तर व्हिजिट करा. पण त्याच्या अगोदर आपण टीप जाणून घेऊया की प्रत्येक सर्व्हिसला काय काय चेक केलं पाहिजे.
10 ते 10 एक हजाराला किलोमीटरला आपल्याला सर्व्हिसिंग करावं लागते. रेग्युलेटरी चेक करायचं म्हणलं हे कुलंट, बेसिकली कुलंट तुम्हाला इथून दिसते बघा, हे मिनिमम मॅक्झिममपर्यंत आहे चेक. ओके, ठीक आहे. हे आली ऑइल लेवल. ऑइल लेवल तुम्हाला इथे दाखवते, हा मिनिमम मॅक्झिमम ते एक चेक करा तुम्ही. ते ब्रेक ऑइल राहतं, ब्रेक ऑइल एक तुम्ही चेक करू शकता, मिनिमम मॅक्झिमम किती आहे. कुलंट ब्रेक ऑइल वगैरे तुम्हाला बेल्ट वगैरे बाहेरून दिसतोय, हा बेल्ट काय किंमत त्याची म्हणजे वगैरे चेक करू शकता. पाईप वगैरे काय दिसते, तिथे किरकोळ हॉस पाईप आहे काय, चिरटले वगैरे काय दाखवले, लगेच मेकॅनिकलला दाखवू शकता. तुम्हाला AC वगैरे चेक करायचा आहे, एसीचा हा कंडेन्सर राहतो, AC condenser जाम झालेला असेल तरी कुलिंग करू शकत नाही गाडी तुमची, त्याला वॉश करू शकता तुम्ही. AC gas भरू शकता, एसीचा कॉम्प्रेसर येतो खाली इथं, AC compressor check करू शकता, इथून गॅस भरू शकता तुम्ही. हा नॉब आहे इथं, तुम्ही इथून गॅस भरून AC compressor check करू शकता.
Wheel and wheel balance.
हा व्हील अलाइनमेंट वगैरे म्हणलं तर हे टायरचे रोटेशन करू शकता. टायर तुम्हाला इथून खाली वगैरे काय झाले तर हे पलटी मारून टायर रोटेशन दोन्हीला करू शकता. हा टायर डिस्क पॅड राहिला, डिस्कला रोटेशन करू शकता तुम्ही. टायर रोटेट मारावं लागतील. ब्रेक डिस्क तुमचे ब्रेक ज्यावेळेस जम्पिंग करतात ते करू शकता. ब्रेक लायनर वगैरे चेक, हे बेसिकली 10,000 किलोमीटरला.
मित्रांनो, तर याच छोट्या गोष्टी आहेत ज्या प्रत्येक गाडीमध्ये आपल्याला करावं लागतात. काही गाड्यांचं सर्व्हिसिंग 10,000ला असतं, काही गाड्यांचं सर्व्हिसिंग 15,000ला असतं. धन्यवाद तेजस.